अनेकदा पोलिसांना कायदा आणि सुव्यवस्था राखताना आपण बघतो आहे. गडचिरोली जिल्ह्यातील अतिदुर्गम झिंगाणूर गावात नक्षलग्रस्त आणि मूलभूत सुविधांपासून वंचित असलेल्या लिंगापूर टोल्यातील नागरिकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी झिंगाणूर पोलिसांनी एक कौतुकास्पद कार्य केले आहे. गडचिरोली जिल्ह्यातील एका अशा घटनेबद्दल आपण जाणून घेणार आहोत, जिथे पोलिसांनी माणुसकीचं अनोखं दर्शन घडवलं आहे.
गडचिरोली जिल्ह्यातील सिरोंचा तालुक्यापासून 50 ते 60 किलोमीटर अंतरावर घनदाट जंगल आणि डोंगर दऱ्यांमध्ये वसलेलं झिंगाणूर हे एक अतिदुर्गम आणि नक्षलग्रस्त आदिवासी बहुल गाव. अनेक दशकांपासून हे गाव मूलभूत सुविधांपासून वंचित आहे आणि विविध समस्यांशी झुंजत आहे. झिंगाणूर गावाचाच एक भाग असलेल्या लिंगापूर टोला, जिथे पावसाळ्यात नाल्यांमध्ये पाणी साचल्याने गावाचा इतर जगाशी संपर्क तुटतो. यामुळे वैद्यकीय मदत मिळत नाही, शेतीत जाणं कठीण होतं आणि शालेय विद्यार्थ्यांचं तर मोठं शैक्षणिक नुकसान होतं. या गंभीर समस्येची दखल घेत गडचिरोलीचे पोलीस अधीक्षक निलोत्पल, अपर पोलीस अधीक्षक एम रमेश, अपर पोलीस अधीक्षक गोकुळराज, अपर पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सिरोंचा संदेश नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली उपपोलीस स्टेशन झिंगाणूरचे प्रभारी अधिकारी आणि त्यांचे पथक तसेच SRPFचे गट कोल्हापूर व अमरावती येथील अंमलदार यांनी पुढाकार घेतला. अभियानादरम्यान लिंगापूर टोल्याच्या अडचणी समजून घेत झिंगाणूर पोलिसांनी नाल्यावर पूल बांधण्याचा निर्णय घेतला. अवघ्या काही तासात श्रमदानातून हा पूल उभारण्यात आला. आता कितीही पाऊस किंवा पूर आला तरी इथे नागरिक सहज दवाखान्यात आणि शेतीत जाऊ शकतील. शिवाय शालेय विद्यार्थ्यांना शाळेत जाऊन शिक्षण घेता येईल. झिंगाणूर पोलिसांच्या या कामगिरीमुळे गडचिरोली पोलीस दलाचं सर्वत्र कौतुक होत आहे आणि लोकांच्या मनात पोलिसांबद्दल आपुलकीची भावना निर्माण झाली आहे.
तर उपपोलीस स्टेशन झिंगानूर येथले साहेब व तसेच सर्व टीम आले व आम्हाला हा पुलाचा मदतीन पूल करून दिले. आम्ही त्यातले खूप आभारी आहोत सर. आम्ही खूप धन्यवाद आहोत सर.
झिंगाणूर पोलिसांनी केवळ कायदा आणि सुव्यवस्थाच नाही, तर सामाजिक बांधिलकीचीही उत्तम जपवणूक केली आहे. त्यांच्या या कार्यामुळे गडचिरोली पोलीस दलाची प्रतिमा अधिक उंचावली आहे आणि नागरिकांचा पोलिसांवरील विश्वास वाढला आहे.